शकता हे वंशात सामान घेतलंय. तर एक खण घ्यायचा असतो, एक खण पण घेतलेला आहे. ओके, त्याच्यात ववसा पण भरून घ्यायचाच आहे. त्यात तिळगुळ पण घेतला आहे, इथं पण तिळगुळ घेतला आहे. अष्टीगंध आहे, कुंकू आहे, हळद आहे आणि ही बांगात गुलाल आहे बांग भराय करताना. आणि इथं मी ववसा घेतलेला आहे करून शानी. नमस्कार यूट्यूब फॅमिली, संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्या संगे भांडू नका. चला तर आता माझी वंशा जायची तयारी झालेली आहे. खूप टाईम झाला आहे, ववसाय जायचं आहे. तुम्ही सर्वजण ताई साहेब वसून आले असताना मीच सगळ्यांच्या मागे राहिले, तर मला ववसाय जायचं आहे. कसे सर्वजण मस्त आहेत ना? मस्तच राहा, आनंदी राहा. चला तर आता मी सुरुवात केलेली आहे. माझं ववसा वगैरे मी तयार केलेला आहे. बाहेर मुलं खूप आरडत आहेत, बघू शकताय. बाहेर मुलांचा बेडवरती पण खूप राडा पडला. मेकअपचं सामान काढले तसंच पडले, पडू द्या, माघारी आलो काम आपलंच आहे, आवरा येईन. चला तर आता मी दाखवते ववच्या सामान मी काय काय घेतलेलं आहे. कसे आहेत तुम्ही सर्वजण, बरे आहेत ना? जेवण वगैरे झाले का तुमचे? चला बघू शकताय मी वंशा सामान काय काय घेतलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर खूप टाईम झालेला आहे, आता मला जायचं आहे. बघू शकताय वंशा सामान मी काय काय घेतलेलं आहे. आणि तुमच्या वौसा कसा असतोय तुम्ही सांगू शकताय कमेंटमध्ये. आमच्या का असा वौसा असतोय, तुमच्या का कसा असतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या का खेड्या टाईप आपला वौसा असा असतोय, बघू शकताय. तर मी असंच ताट घेऊन जाणार आहे. छोट्या ताटात बघितलं, 3 ताटात बघितलं प्रयत्न करून, पण काय बसलं नाही. मी आता शेवट ह्या ताटात टाकून चाललंय, वौसा ठेवून चाललाय, सॉरी टाकून बोलले. तर आता याच्यात असा वौसा घेऊन चालली. तर चला या तुम्ही पण वौसायला ताईंनो. चला मी पण चालली, लागा तयारीला. बघू शकताय मंदिरात गर्दी किती, विठ्ठल रुक्माच्या मंदिरात आलेलं आहे. खूप गर्दी आहे, बाया पण बायका आहेत तेवढ्या. बघा एवढी गर्दी झाली. मी डायरेक्ट बाहेर लागले आलो.